माजी मंत्री कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त निराधार महिलांना भेटवस्तू व खाऊंचे वाटप करण्यात आले. राज्याचे माजी सहकार पणन मंत्री कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कराड येथील शासकीय आशाकिरण महिला वसतिगृहातील निराधार महिलांना सो जयमाला बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते खाऊ व भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या तीन आठवड्यापासून कराड तालुक्यातील व कराड उत्तर मतदारसंघातील विविध गावामध्ये आरोग्य शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, वृक्षारोपण असे समाज उपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. याच अनुषंगाने शासकीय आशाकिरण महिला वसतिगृहातील निराधार महिलांना खाऊ व भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सुशीला भीमराव पाटील, आशा अशोकराव पाटील, श्रीमती प्रभावती माळी, श्रेया संग्राम लादे, वसतिगृहाचे अधीक्षक अविनाश मासुजनेकर, सहाय्यक अधीक्षक माणिकराव शिंदे, अधिपरिचारिका सो अनिता चव्हाण उपस्थित होते.